कुणासाठी कितीही काहीही केलं तरी कमीच पडतंय, कितीही चांगलं वागलं तरी आपली कुणाला कदरच नाही, असा सूर आपण सगळेजण कधी ना कधी वापरतो किंवा ऐकतो. आपण सर्वच जण बऱ्याचदा आपल्या जवळच्या व्यक्तींना आपल्या परीने जेवढे होता येईल तेवढे पद्धतीने आपण खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि असं करता करता आपण स्वतःला खुश राहणे किती गरजेचं आहे हेच पूर्णपणे विसरून जातो. दुसऱ्याच्या सुखात सुख शोधताना आपलं सुख कशात आहे हे समजतच नाही आणि भान सुद्धा राहत नाही. आपल्यापैकी सर्वांनाच कमी अधिक प्रमाणात असे अनुभव येत राहतात, जिथं आपण कितीही 100% देण्याचा प्रयत्न केला तरी कुठे ना कुठे काही ना काही कमी पडतेच आणि आपण कमी पडतोय याचं प्रमाणापेक्षा जास्त त्रास आपल्या मनात साचले की मग स्वतःवरच्या विश्वासाला, कार्यक्षमतेला तडा जाऊ शकतो. घरातील गृहिणी दिवस रात्र घरासाठी राबते, घरातील लहान थोरांची मने जपण्याचा, त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असते. या सगळ्यात जेव्हा कुणी कमी पडतं असल्याची जाणीव करून देतं तेव्हा अजून प्रयत्न करते, पण त्यातही कुठे कमी पडलं, कुणी बोलले तर मात्र ती दुःखी होते, स्वतःचा आनंद गमावून बसते. असंच काहीसं आपल्या सर्वांच्या आयुष्यात होत असते. अनेकदा आपण जवळच्या लोकांसाठी, मित्रपरिवार असो, नातेवाईक असो, यांच्यासाठी काही गोष्टी करतो, परंतु बऱ्याचदा केलेल्या गोष्टीकडे लक्ष न देता आपल्याला त्यात असणाऱ्या कमीवरून हिनवले जाते. तेव्हा कुणासाठी काहीही न करण्याची, आपण कुठेतरी कमी असल्याची हीन भावना मनात बळावते. अशा वेळी एका हिंदी चित्रपटातील जितना भी ट्राय करो कुछ ना कुछ तो छूटेगा ही, इसलिए इसी पल का मजा ले लो ही वाक्य मनाला दिलासा देणारी ठरतात. आपण सर्वच ठिकाणी स्वतःला चांगले सिद्ध करू शकत नाही आणि हे सिद्ध करण्याच्या प्रयत्नात आपण इतरांना आपल्याला कमी लेखण्याची जणू परवानगीच देत असतो. मग आपणच आपल्यातील सद्गुणांची पारख न करता दुसऱ्याच्या तालावर जगायला लागतो. तेव्हा असे न करता आपण जसे आहोत तसेच स्वतःला स्वीकारून स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवू शकतो. स्वामी नामस्मरणामुळे आपल्या मनाला आपण शांत ठेवू शकतो. काही लोकांना आपली बाजू योग्य वाटत असेल, काहींना तीच बाजू चुकीची वाटते आणि आपण सगळीकडे योग्यच सिद्ध झालो पाहिजे असा अट्टहास आपल्याला घातक ठरू शकतो. जिथे आपण कमी पडू तिथे अधिक प्रयत्न करण्यात गैर नाही, परंतु हे करताना आपण स्वतःच्या आनंदाला मागे तर टाकत नाही ना, हे पाहणे अधिक गरजेचे आहे. जिथे आपल्याला पूर्ण प्रयत्न करूनही हवे ते समाधान मिळत नसेल तिथे आपल्या प्रयत्नांना वेगळी दिशा देण्याची गरज आहे आणि ती वेगळी दिशा आपल्याला मिळणार ती फक्त आणि फक्त स्वामी भक्तीमुळे, स्वामी कृपेमुळेच.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच लेकरू आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जे आयुष्यात आहे ते आनंदाने ॲक्सेप्ट करा, स्वीकारा. जे आपल्यासोबत आहे त्यांना सोबत घेऊन, जे नाही त्यांचे आभार मानून पुढे चाललो तर आपण स्वतःला काही प्रमाणात समाधानी ठेवू शकू. यासाठी कुणावर राग न धरता आपण चूक की बरोबर ही त्याच्या आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनाचा एक भाग आहे हे मान्य करून सगळीकडे स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न न करता प्रामाणिक प्रयत्न केल्यास आपल्या आयुष्यात हवे ते समाधान आणि काही प्रमाणात नक्कीच सुख आणि आनंद मिळू शकेल. आपल्या आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचे सुख सुद्धा निघून जाते. त्यामुळे काही गोष्टी वेळेवरती सोडून द्या. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा स्वामी भक्तांनो, विजय हा सत्याचाच होत असतो. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चुका दुसऱ्यांच्या माथी मांडू नका. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतोच, त्यामुळे संयम बाळगा आणि स्वामींचे नामस्मरण मुखात ठेवा. तुमचा विश्वास स्वामी माऊलीवरती असेल तर स्वामी महाराजांची साथ प्रत्येक क्षणी, प्रत्येक क्षणाला, सेकंदाला तुमची सोबत सोडणार नाही. विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. तुम्ही तेच ते दुःख जर घेऊन बसलात तर तुम्ही तुमच्या जीवनात कधीच पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती निशंक सोपवून आपले कर्म चांगले करत राहा. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाही. तुम्ही सकारात्मक पॉझिटिव्ह राहा. सकारात्मक विचार केल्याने तुमच्या आयुष्यात सुद्धा सकारात्मकच गोष्टी घडत असतात. नेहमी तत्पर राहा. बेसावध आयुष्य तुम्ही जगू नका. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कुणालाच कमी तुम्ही समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरा सुद्धा असू शकतो. आणि अशा हिऱ्याची पारख आपल्याला करता आली पाहिजे. म्हणतात ना, जैसी दृष्टी वैसी सृष्टी. त्यामुळे तुमची नियत तुम्ही साफ ठेवा, तुमची दृष्टी तुम्ही चांगली ठेवा. जर तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही काहीही स्वामी माऊली कमी पडू देत नाही आणि त्यांची साथ सदैव आपल्या सोबत असते, आपल्याला मिळत असते त्यांचा आशीर्वाद.
कष्ट करा. कष्ट ही एकच अशी चावी आहे जे नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजा उघडते. सर्व जर तुम्ही नशिबावरती सोपवले आणि हातपाय हलवले नाही, काही प्रयत्न नाही केले तर तुम्हाला आयतं काहीच मिळणार नाही आणि स्वामींना सुद्धा ते मान्य नाही. जो भक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याला स्वामींची साथ कायम मिळत असते. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडत आहेत. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल हे सांगता येत नाही. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावर, देवावर, आपल्या स्वामीं माऊलींवरच ठेवा. कधी कधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो तीच माणसं आपल्यापासून फार दूर जातात, तीही कायमची. त्यामुळे स्वामी महाराजांवरती प्रेम करा, त्यांचे नामस्मरण करा, चिंतन करा. स्वामी महाराज आपली साथ कधीच सोडत नाही. खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळते आपलं कोण आणि परक कोण. त्यामुळे तुम्ही सगळ्यांवरती विश्वास ठेवू नका. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळू नका, म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखे आहे. त्यामुळे अडचणींना खंबीरपणे तुम्ही सामोरे जा. कितीही मोठी अडचण असली तरी त्यात तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज मार्ग दाखवणार. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.